विधानसभेत राजेश टोपेंनी परीक्षा भरतीवरून सवाल उपस्थित केला आहे परीक्षा भरतीवेळी एक हजार रुपये का घेतले जातात नफाखोरी करणं सरकारचा उद्देश आहे का असा सवाल उपस्थित करत परीक्षेवेळी गडबड होते त्यामुळे टी सी एस एम -सी के सी एल मार्फत परीक्षा घ्या अशी मागणी टोपेंनी केली आहे यावर फडणवीसांनी उत्तर दिलं आहे परीक्षेत कुठेही गडबड झाली तर नवीन परीक्षा घेतल्या जातात तसं टी सी एस आणि एम के सी एल मार्फत परीक्षा होत असून पैसे कमी करण्याबाबत विचार करू असं फडणवीसांनी म्हटलं आहे लाख लो लाख लोकांना नोकऱ्यांची गरज आहे त्या दिल्या पाहिजे त्या केव्हा देणार दे, कालबद्ध काही कार्यक्रम आणि सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष मोदय या टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा कुणी असेल अध्यक्ष मोदी हजार रुपये कशाला लागतात मागच्या काळातही हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेतले जायचे आणि ते पैसे जर गुन्हिले लाखो विद्यार्थी बसतात तर ते काही शेकडो कोटी होतात तर त्याची काही प्रॉफिटेरिंग करणं नफाखोरी करणं हे शासनाचा उद्देश नाहीये त्यातला पंचवीस टक्के सुद्धा खर्च होत नाही आणि म्हणून काही नफाखोरी करायची का अध्यक्ष आणि त्यामुळं अतिशय माफक जेवढा खर्च लागतो अध्यक्ष तेवढाच घेऊन लोकांच्या खिशाला जी काही आज झळ बस बसतीये ती शासन थांबवणार का एक लाख पेक्षा जास्त भरती एक लाख पेक्षा जास्त भरती एक लाख पेक्षा जास्त भरती आणि त्या भरती ही एखादी घटना घडली असेल पण पारदर्शी पद्धतीनं ही भरती या सरकारने करून दाखवलेली आहे ठीक आहे तुमच्या आता यांनी सांगितलं त्याचे पैसे कमी करा विचार करू आम्ही करता येत असेल तर जरूर विचार करू तुमच्या जेवढे चांगले सजेशन्स आहेत ते द्या ना